माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये जुने कपडे गरीब मित्र साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आईवडील श्रीमंतापेक्षा गरीबाशी मैत्री करा कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट शमशना देतो शिड्या भाकरीला आणि तोटक्या चापलीला कधीही नाव ठेवू नका कारण भाकरी आज शिडी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली पण तिने काल आपल्याला आधार दिला होता म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच घडते माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीच सांगू शकत नाही सोडीदार गरीब असला तरी चालेल पण पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जातं कुणाची गरिबी पाहून नाती धुळू नका कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो तितका मान घरात घरातसुद्धा मिळत नाही पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं पण कानात गेलेलं विष सगळीच नाती संपवून टाकत असतं लोकांना तेवढी चित्त द्या तेवढी त्यांची लायकी आहे नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसतात जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो, तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरून जातात की तो कोण आहे आपल्या पैशा सारोबाब आईवडिलांसमोर करू नका कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवला आहे आयुष्यात असं जग की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो उन्हाळ्यात त्या सूर्याचा आपण तिरस्कार करतो कधीही वेळेवर आणि नशिबावर गमाण करू नका कारण दिवसे प्रत्येकाचेच बदलत असतात आपलं दुःख प्रत्येकाला सागत बसू नका कारण प्रत्येकाकडे मलम नसतो परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चुळायला जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका थोडा वेळ द्या विचार करा नाहीतर नंतर पश्चाताप होईल आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य नशिबान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात असतो कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका कारण लोक त्या झाडाचं पण खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोळ बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याची स्पष्टीकरण देऊ नका कारण त्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफई देण्याची गरज नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वास नाही त्यांना कधी तुमचं पटणार नाही कदर करा ज्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी खमण करत नाहीत कारण त्यांनाही माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही शेवटी जमिनीवर यावे लागणार आहे फोटो काढायला एक सेकंद लागतो पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना पूर्ण नऊ महिने लागते तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला कोणाला इतकंही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावे जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे कारण तुम्ही सुद्धा खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका आधी स्वतःची इज्जत करा मग दुसऱ्याची तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणं बंद करा नाही म्हणता आलं पाहिजे शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमचं अस्तित्व संपून टाकेल शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे